नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आज एक वेगळीच खळबळ. महाविकास आघाडीचं संख्याबळ आधीच कमी, विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्याएवढीही नाही आणि त्यात आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची एक मोठी आक्रमक चाल. आज अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी विधिमंडळात ठाकरे गटाचे तब्बल 20 आमदार थेट पुढच्या रांगेत बसलेले दिसले आणि या एकाच क्षणात काँग्रेसच्या नेत्यांची अस्वस्थता शिगेला पोहोचली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मागे आणि ठाकरे गटाचे कनिष्ठ आमदार पुढे, हे काँग्रेसला अजिबात रुचलेलं नाही. या मुद्द्यावरून काँग्रेसच्या काही आमदारांनी धाव घेतली थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे. आसन व्यवस्थेवर त्यांनी तगडा आक्षेप नोंदवला आणि या प्रश्नावर आता काय तोडगा निघतो याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान राज्याची राजकीय गणितही बदललेली. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये झालेल्या फुटीनंतर दोन दोन गट तयार. सत्ताधारी महायुतीत भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट, तर महाविकास आघाडीत काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट. महाविकास आघाडीचे एकूण 46 आमदार, त्यात शिवसेना उद्धव ठाकरे 20, काँग्रेस 16 आणि राष्ट्रवादी शरद पवार 10. मात्र आसन व्यवस्थेत काँग्रेसचे केवळ 4 आमदार पुढे आणि ठाकरे गटाचे 14 आमदार थेट फर्स्ट रॉमध्ये. यामुळे विधिमंडळात मित्रपक्षामध्ये दोस्तीत कुस्ती अशी परिस्थिती निर्माण. आता या असंतोषानंतर विधानसभा अध्यक्ष काय निर्णय देतात, ठाकरे गटाची ही चाल कायम राहणार का काँग्रेसला पुढच्या रांगेत जागा मिळणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच राजकीय अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.